मेरे बाके बिहारी लाल, मेरे बाके बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है लग जाएगी, नजर तो है लग जाएगी. मेरे बाके बिहारी लाल, मेरे बाके बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है लग जाएगी, नजर तो है लग जाएगी. तेरी सूरतिया पे मन मोरा अटका, प्यारा लगे तेरा पेला पटका. तेरी सूरतिया पे मन मोरा अटका, प्यारा लगे तेरा पेला पटका. तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है लग जाएगी, नजर तो है लग जाएगी. मेरे बाके बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है लग जाएगी, नजर तो है लग जाएगी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, मी आज आलो आहे जालना शहरातील श्री थाडेश्वर महादेव मंदिर इथे असलेल्या श्री श्यामबाबा मंदिरात. श्यामबाबाचं मंदिर या थाडेश्वर महादेव मंदिर म्हणजे बंदरबावडी येथे स्थापन झालेलं आहे. अ, साधारण दोन ते तीन वर्ष झालेले आहेत मंदिराचं स्थापन झालेलं आहे. आणि आता होळी जेव्हा जवळ येते तेव्हा फाल्गुनचा महिना लागतो, फाल्गुन मासचा उत्सव हा बाबाचा चालू होतो आणि दशमी एकादशीला इथं मोठा कार्यक्रम होत असतो. जालना शहरातील आपण देऊळगाव राजा रोड, अ, जुनी सूर्य हॉस्पिटल जिथं आज स्वामी विवेकानंद हॉस्पिटल झालेलं आहे, त्या मधल्या रोडनी संतोषी माता रोड जवळून जेव्हा आपण गोल्डन जुबली शाळेकडे पांजरापोळकडे जातो तर अगदी शहराच्या अगदी जवळच असलेलं या कुंडलिका सीना नदीच्या जवळ असलेलं हे, अ, महादेव श्यामबाबाचं मंदिर आहे. संतोषी माताच्या मंदिरच्या अगदी समोरच असलेली बंदरबावडी थाडेश्वर महादेव मंदिर. श्यामबाबा म्हणजे कोण? श्यामबाबा म्हणजे पांडवपुत्र असलेल्या, अ, भीम, भीमाचा मुलगा हा शा बर्बरिक. हा बर्बरिक जो आहे या बर्बरिकला भगवान विष्णूचा अवतार सुद्धा मानतात आणि भगवान विष्णूंनी या, अ, त्याला असा वरदान दिलं बर्बरिकला की माझ्या नावाने, श्यामच्या नावाने तुझं नाव हे भविष्यामध्ये कलियुगामध्ये ओळखलं जाईल. तर अशा श्यामबाबाचं आपण दर्शन घेऊया आणि त्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. मित्र, माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सगळ्यांना प्रश्न पडत असतो की व्हिडिओ कोण काढतं. आजचे माझे व्हिडिओग्राफर आहेत संतोष साहेबराव पाटील. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
मित्रांनो, सीना नदीच्या कुंडलिका नदीच्या काठावर बसलेलं हे श्री बंदरबावडी थाडेश्वर महादेव मंदिर आहे आणि तिथं असलेलं हे श्यामबाबा मंदिर. आपण इथं बघू शकता ह्या नदीचा परिसर आहे आणि नदीच्या परिसराच्या बाजूला हे असलेलं हे थाडेश्वर महादेव मंदिर. आपण या मंदिराच्या परिसरामध्ये गेल्यास आपण इथं बघू शकता की हा भव्य दिव्य परिसर आहे आणि या परिसरामध्ये आपल्याला महादेव मंदिर असो, राधाकृष्ण मंदिर असो किंवा बजरंगबलीची मूर्ती असो, असे भरपूर देव, जलाराम बाप्पा, कृष्ण सुदामा असे देव इथं बघायला मिळतात.
बोले सेवा है बोले, बोले हमारा गुरुकुल ऐसा बोले,
हे राधाकृष्ण मंदिर,
ये गुरुकुल रोज बाइबल में आते बोले, कभी भी आए बोले हमारे गुरुकुल आते बोले। ड्रेस कोड भी ड्रेस कोड वहाँ जैसे हमारे
शेष नारायण ज्याला म्हणतात अशी ही फोटोग्राफी केलेली आहे. श्रीकृष्ण सुदामा मंदिर, पहिल्यांदाच असं श्रीकृष्ण आणि सुदामाचं मंदिर आपल्याला बघायला भेटते आणि त्यासोबतच राधासुद्धा इथं श्रीकृष्णासोबत उभी आहे. त्याच बाजूला आहे श्री खाटू श्याम बाबा मंदिर. मित्रांनो, हे आहे जालना शहरातील श्री खाटू श्याम बाबा मंदिर. हारे का सहारा ज्याला म्हणतात असे श्याम बाबा या जालना शहरामध्ये साधारण दोन ते तीन वर्षापासून इथं विराजमान झालेले आहे आणि अतिशय महती या भगवंताची जालना शहरामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये वाढत आहे. आणि श्यामबाबा म्हणजे सर्व जाती धर्म पंथाचे लोक या देवाला मानत असतात.
पांडवपुत्र भीम यांचा पुत्र असलेला बर्बरिक राजा, याचा पौत्र असलेला बर्बरिक राजा आणि याला मिळालं भगवान विष्णूचा अवतार आणि भगवान विष्णूचा मिळा मिळाला आशीर्वाद, त्यामुळंच या बर्बरिक राजाला श्याम बाबा असं सुद्धा म्हणतात. मित्रांनो, सोबतच एक जलाराम बाप्पा मंदिर सुद्धा इथं या परिसरामध्ये झालेलं आहे. गुजराती पाटीदार समाज ज्या संताला मानतो, गुजराती समाज या जलाराम बाप्पाला मानत असतो. संताचा जात धर्मपंथ कोणताही असो, त्यांचं नामस्मरण फक्त भगवंताची कीर्ती गाणं, भगवंताचं नामस्मरण करणं.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
चालू चालू करे. मित्र हो, श्याम बाबाला हारेचा सहारा का म्हणतात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हारेचा सहारा म्हणजे पांडवाचं जेव्हा कौरवासोबत युद्ध झालं आणि त्याच्या आईने अशी आज्ञा दिलेली होती त्याला की जो पक्ष हारन तू त्याच्याकडून साथ दे. आणि श्रीकृष्णाला माहीत होतं की जर हा बर्बरिक जर हारणाऱ्या पक्षातून गेला तर समोरचा पक्ष हा जिंकून जाईल आणि युद्ध लवकर संपून जाईल, तर पांडवावर अन्याय होईल. त्यामुळं श्यामबाबाला श्रीकृष्णाने छलकपट केलं आणि त्याच्याकडून त्याचं शरीर त्याच्या शरीरातून त्याला शीश मागून गेलं. तर भगवंताने श्रीकृष्णाने काय सांगितलं की बाबा युद्ध जेव्हा चालू होतं त्यावेळेस सर्वात जो शूरवीर आहे, क्षत्रिय आहे, त्याची बली इथं द्यायला लागत असती आणि तू सगळ्यात शूरवीर आहे, मला तुझा इथं मुंडकं पाहिजे. तर त्या मुंडकं बाबांनी त्याचं शिर मागितलं, भगवंतांनी शिर मागितलं, पण भीमाचा मुलगा घटोत्कच आणि त्याचा मुलगा असलेला हा बर्बरिक, हा त्याचा भीमपुत्र असलेला बर्बरिक यानं त्याला भगवंताला शिर दिलं. मित्र, बर्बरिक राजा, घटोत्कच राजा आणि भीम आणि पांडव यांचं सुद्धा जालना शहराशी अतिशय जवळचं नाते आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो की पांडव जेव्हा वनवासात निघाले होते आणि भीमाची भेट हिडंबा देवीशी झाली होती, हिड सॉरी हिडंबा राक्षसीशी. हिडंबा राक्षसी असं म्हणतात की जालना शहरातील अवघ्या साठ किलोमीटर असलेलं भोकरदन शहर आहे, त्याला जुनं नाव आहे भोगवर्धन आणि तिथं हिडंबा देवी आहे. त्याच हिडंबा देवीसोबत त्या भीमाची भेट झालेली होती. हिडंबा देवीची चैत्र महिन्याच्या मध्ये एप्रिलमध्ये यात्रा सुद्धा निघते. आपण जर जालना शहराच्या जालना जिल्ह्याच्या जवळचे असताल तर नक्की भोकरदन जवळ असलेला हिडंबा देवी यात्रेला जा आणि हिडंबीचे दर्शन करा, की जी असं म्हणतात की पांडवातला भीम याची ती बायको आहे अशी असो. तर राजा बर्बरिकने राजा बर्बरिकने त्याचं शिर दिलं, पण त्याने असं सांगितलं की भगवंता मी तुम्ही मी तुम्हाला शिर देत आहे, पण मी तुमचं संपूर्ण इथं महाभारत मी बघू इच्छितो. आणि भगवंत भगवंतानी तशी त्याला आज्ञा पण दिली आणि आशीर्वाद दिला, तू इथंच थांब. पण जेव्हा महा महाभारत संपलं तर त्यावेळेस विष्णूंनी त्याला सांगितलं की मी तुझा ख छलकपट केला, मला माहीत होतं की तू जर त्या पक्षात गेला तर माझं युद्ध हरून जाईल, म्हणून मी तुला छलकपट करून तुझं शि तुला शिर तुझं मागून घेतलं, पण मी तुला वरदान देतो की कलियुगामध्ये तुला हारेचा सहारा म्हणून ओळखला जाईल आणि तू माझ्या नावाने श्यामबाबाच्या नावाने ओळखलं जाईल. तर मित्र, जालना या श्यामबाबाचं मंदिर जर तुम्ही असं बघितलं तर खाटू श्यामचं मंदिर हे राजा रूपसिंह चव्हाण यांनी नर्मदा नर्मदा कंवर हिच्या या नवरा बायकोनी बनवलेलं आहे. आणि असं हरियाणाच्या साडगावमध्ये सतराशे सातमध्ये या बाबाचं जे दुसरं मंदिर झालं, जिथं असं म्हणतात की तिथं धड आहे, सतराशे सातमध्ये या हिसार जिल्ह्यामध्ये स सहाडवा गावामध्ये हरियाणामध्ये बाबाचं मंदिर आहे. मित्र असो, आजची माहिती कशी वाटली नक्कीच मला सांगा आणि आपला व्हिडिओ नक्की लाईक करा.